हा, टाळ्या. कट कर. हा हा टाळ्या. धन्यवाद संग्राम सर, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. दोन शब्द बोला, शुभेच्छा द्या. शिवदास.
अ, शिवदास घोलप, शरद घोलप या बंधवांना दोघांनाही नवीन वाटचालीसाठी आणि नवीन बिझनेससाठी खूप खूप शुभेच्छा आणि यशस्वी वाटचाल त्यांची होणार यात काही शंका नाही. धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद सर. तुम्ही दोन शब्द.
माऊली स्नॅक्स सेंटर चालू केलं हे फार चांगलं आनंदाची गोष्ट आहे आणि यांना भरभराटी मिळो आणि चांगला यश प्राप्त हो ही शुभेच्छा.
धन्यवाद सर, धन्यवाद. कट. पकडा रिबीन, पकडून कापा रिबीन, पकडून बघा. नाही, कट करू दे.
फोटो करू का?
हां, thank you, धन्यवाद काका. शुभेच्छा द्या दादा शिव- व्यवसायासाठी.
शुभेच्छा आहे सर्वांना.
धन्यवाद, धन्यवाद.
आपला मराठी माणूस आहे, धंदा चालू करतोय, चांगली गोष्ट आहे.
हां खरोखर खूप खूप शुभेच्छा.
त्याला चांगला अ, यश येवो ही शुभेच्छा.
धन्यवाद काका, धन्यवाद. प्रवीण शेठ, नवीन मराठी माणसाचा बिझनेस आहे, त्याला शुभेच्छा द्या दादा.
या ठिकाणी Nitin Modhave यांचे बंधू, मोठे बंधू सूरज घोलप यांनी snacks corner, हे Mauli snacks corner हे साईबाबा नगर इथे अं, आमच्या बिल्डिंगच्या समोर गजानन अपार्टमेंट, सतीश जाधव, सारिका जाधव यांचं ऑफिस या ठिकाणी समोर उ- आज उद्घाटन झालेलं आहे.
शिव हा, मोठे बंधू शिवदास घोलप. शिवदास घोलप. Mauli snacks corner.
तरी मी त्यांना मोरे फॅमिलीतर्फे तसेच माझ्या हॉटेलतर्फे, पी एम हॉटेलतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. पुढील वाटचालीस आनंदी व सुखदायक असं शुभेच्छा देतो.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. माजी सैनिक मधुकर महाडिक काका या ठिकाणी आहेत. काका, शुभेच्छा द्या तुमच्याकडून.
आपल्या Nitin Modhave साहेबांनी त्यांच्या भावांच्या थ्रू एक माऊली स्नॅक्स सेंटर खोललेलं आहे. तर त्यांनी सर्वांनी आणि ईश्वर प्रार्थना करतो की त्यांचं ते स्टॉल वगैरे आहे, दुकान व्यवस्थित चालावं, आनंद त्यांच्या सगळं आनंदित राहावं आणि सगळ्यांचं शुभेच्छा, आनंद सगळ्यांना.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कट कर. हां हां.
हृदय हरिठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
नाही का जाऊन आलो कामावर.
आणि त्याच्यामध्ये ते तुम्हाला थोडासा काढून घ्या. पेढे आणले नाही, ते काढा, बाहेर टाका. हे नाही पण फुलं काढून चमचा आणायला पाहिजे. आणि ते तांबण खाली करून घ्या.
नाही नाही, ते नंतर वाटायचे.